वादग्रस्त आणि निर्लज्जपणे बोलणाऱ्या शिंदेच्या त्या मंत्र्याला मंत्रिमंडळातून हाकला, थेट देवेंद्र फडणवीसांकडे मागणी. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये एका तरुणीवरती अत्याचाराची घटना घडली आणि यावेळी प्रतिक्रिया देताना राज्याचे गृह राज्यमंत्री योगेश कदमांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. ते म्हणाले होते, ही घटना घडत असताना तरुणीने प्रतिकार केला नाही आणि अतिशय शांतपणे घटना घडली, त्यामुळे लोकांना आवाज ऐकू आला नाही, असं योगेश कदम म्हणाले होते आणि त्यानंतर त्यांच्यावरती टीकेची झोड उठली. आता या प्रकरणामध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकरांनी एक महत्वाची मागणी केली आहे. ते म्हणाले, राज्यातली राजकीय व्यवस्था अतिशय लकवा मारल्यासारखी झाली आहे. मंत्रिमंडळाचा प्रशासनावरती दबाव राहिला नाही, उलट काही मंत्री बेजबाबदारपणे वक्तव्य करत आहेत. योगेश कदमने अतिशय असंवेदनशील वक्तव्य केलेलं आहे. अशा प्रकारच्या मंत्र्याला देवेंद्र फडणवीस मंत्रिमंडळात का ठेवतात, हा प्रश्न फडणवीसांनी स्वतःलाच विचारायला हवा, असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी निशाणा साधला आणि लवकरात लवकर योगेश कदमांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी केली आहे. तसेच इतर काही नेत्यांनी सुद्धा त्यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस या बाबतीत काय निर्णय घेतात ते पाहणं महत्वाचं ठरेल. तर मंडळी, तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.